सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। हृदय से माँ गौरी लक्ष्मी कंठ शारदा माता है। हृदय से माँ गौरी लक्ष्मी कंठ शारदा माता है। जो भी मुख से वचन लियो वो वचन सिद्ध हो जाता है, वचन सिद्ध हो जाता है। हे गुरु ब्रह्मा हे गुरु विष्णु, हे गुरु ब्रह्मा हे गुरु विष्णु, हे शंकर भगवान आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। जन्म के दाता मात पिता है, आप कर्म के दाता है। जन्म के दाता मात पिता है, आप कर्म के दाता है। आप मिलाते हैं ईश्वर से, आप ही भाग्य विधाता है, आप ही भाग्य विधाता है। दुखिया मन को रोगी तन को, दुखिया मन को रोगी तन को मिलता है आराम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। निर्बल को बलवान बना दो, मूर्ख को गुणवान प्रभु। निर्बल को बलवान बना दो, मूर्ख को गुणवान प्रभु। देव कमल और बंसी को भी ज्ञान का दो वरदान प्रभु, ज्ञान का दो वरदान प्रभु। हे महादानी हे महाज्ञानी, हे महादानी हे महाज्ञानी, रहूं मैं सुबह हो शाम आपके चरणों में। हे
तुम देखो वेद पुराण, शेख फरीदा यूं कहे के गुरु गर है भगवान। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं शरण पड़ा तेरी, मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगह देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं शरण पड़ा तेरी, मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगह देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना।
करुणानिधि नाम तेरा, करुणा बरसाओ तुम। करुणानिधि नाम तेरा, करुणा बरसाओ तुम। सोए हुए भाग्यों को हे नाथ जगाओ तुम। सोए हुए भाग्यों को हे नाथ जगाओ तुम। मेरी नाव भंवर डोले, मेरी नाव भंवर डोले, इसे पार लगा देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं शरण पड़ा तेरी, मैं शरण पड़ा तेरी चरण।
हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। करता करे न कर सके पर गुरु करे सब होए। सातों दीपा नौ खंड में गुरु से बड़ा न कोई, गुरु से बड़ा न कोई, प्यारे गुरु से बड़ा न कोई। मैं तो सात समुद्र की मसी करूं, लेखन सब बन गए राय। सब धरती कागज करूं पर गुरु गुण लिखा न जाए, प्यारे गुरु गुण लिखा न जाए। सारे तीर्थ धाम आपके।
चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरण।
नेमले. शिवाय आणखीन दोन संन्यासी शिष्य होते, त्यांनी आम्हाला सांगितलं आम्हाला तुमचं पीठही नको म्हणून त्यांनी सांगितलं. त्यामुळे ते दोन बाजूला गेले. या चार जणांनी पीठं सांभाळायला सुरू केली. एकदा शंकराचार्यांच्या मनामध्ये आलं की आपण प्रवासाला जावं. काळ पूर्वीचा होता, चालत हिंडायचं होतं. त्यावेळेला हे चौघे शिष्यही म्हणाले की आम्ही पण तुमच्यासोबत येतो. आणि बाकीचे काही गृहस्थी शिष्य होते तेही म्हणाले की आम्ही तुमच्यासोबत येतो प्रवासाला. ठीक आहे म्हणाले, चला. त्याप्रमाणे हे सगळे प्रवासाला निघाले. एक 10-15 मैल पूर्वीच्या काळात बोलायचं झालं तर चालले. आद्य शंकराचार्यांना तहान लागलेली आहे. 15 मैल चालल्यानंतर 10 मैलाला चहाचं बूथ बघता ना, तर बूथ नव्हे काय टपरी. त्यांना त्यावेळेला चहा बिहा काय नव्हता. त्याने पाणी कुठं आहे का बघायचा प्रयत्न केला. सगळं आजूबाजूचा सगळा परिसर बाकीच्या या सगळ्या शिष्यांनी मिळून हुडकला, कुठेही पाण्याचा थेंब मिळाला नाही, कोणाचं घर मिळालं नाही, काही नाही. काय करायचं? तोपर्यंत आद्य शंकराचार्यांना ती माडाची झाडं दिसली आणि त्या झाडाला एक एक वरनं हे माठ लावलेला होता. माहितीत ना माडाची झाडं आहेत का या भागात?
नाही नाही.
आहेत, घेताय की नाही?
नाही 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 इकडं नाही.
माडी घेत नाही असं ते बघितलं आचार्यांनी आणि ते काय केलं त्यांनी, ते म्हणाले ते बघा, ते बघा, ते काढा म्हणाले. ते बघा ते काढा. काढा म्हटल्यानंतर शिष्य काय तयारच होते, त्यांनी लगेच ते काढून घेतलं. आणि शंकराचार्यांनी आचार्यांनी आपली फक्त तहान भागवण्यापुरता एक घोट ते घेतला. ह्या बाकीच्या चौघा संन्यासी शिष्यांनी एक एक घोट घेतला आणि बाकीच्यांनी मात्र हू म्हणून घेतलं. परिणाम काय झाला? दिवसा अंधार, काय दिसेच ना त्यांना, अशी परिस्थिती झाली. आपले गुरु इकडे चाललेत का इकडे चाललेत काय त्यांना कळेना झालं. त्यावेळेला आद्य शंकराचार्यांनी ओळखलं की म्हणाले यांना आपल्याला काहीतरी दंड केला पाहिजे. आता काय दंड करायचा? तोपर्यंत आणि पुन्हा पुढे चालत चालत गेले. आणखीन एक 5-10 मैल गेल्यानंतर आता पुन्हा त्यांनी तेच नाटक केलं शंकराचार्यांनी की आणखीन तहान लागली होती. तिथं माड सुद्धा झाडं नव्हती, काहीच नव्हती, विहिरी नव्हत्या, काही नव्हतं. फक्त होतं तर एक लोहाराचा छपरी होती, छपरी म्हणतो किंवा पाल घातलेला होता म्हणा. त्या पालामध्ये तो लोहार आपलं काम करत होता. त्या उकळता लोखंडाचा रस होता. त्यावेळेला आचार्य म्हणाले अरे अरे ते बघ, ते घेऊन ये, ते घेऊन ये म्हणाले प्यायला. हे बघितलं आणि त्यावेळेला बाकीचे चार संन्यासी जे होते शिष्य, ह्या आद्य शंकराचार्यांनी आणि ह्या चार संन्याशांनी मिळून तो रस थोडा एक एक घोट घेतला. हे बघितलं मात्र आणि बाकीची सगळी मागच्या मागं पळून गेली. गृहस्थ जे शिष्य होते ते मागच्या मागं पळून गेलेले आहेत.
मग त्या सगळ्या पळून गेलेल्या शिष्यांच्या लक्षात आलं की आपण अजून उपासनेमध्ये किती कमी आहोत. मग त्यातले काही समुद्राच्या काठावर उपासना करायला गेले, त्यांचं समुद्र नाव पडलं, काही वनामध्ये गेले, काही गिरीवर पर्वतावर गेले, त्या पद्धतीनं त्यांची नावं पडत गेली. ही त्याच्या मागची एक कथा ऐकली जाते. कुठे आहे म्हणाल तर मी सांगू शकणार नाही, पण अशी एक कथा दाखवली गेलेली आहे. आपल्याकडं आपण आता मारुतीच्या प्रांगणात बसल्यानंतर मारुतीबद्दलही काहीतरी सांगणार. एक आपण कथा बघितली, आणखीन एक मारुतीच्या बाबतीत बघतो तो मनोजवम बुद्धिमताम वरिष्ठम. बुद्धिवानामध्ये श्रेष्ठ कोण असेल? ताकदीमध्ये तर श्रेष्ठ आहेच आहे. कसा श्रेष्ठ आहे? एवढा मोठा भीम आहे, त्या भीमाला मारुतीची शेपटी सुद्धा उचलता आली नाही, इतका मारुती ताकदवान आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शक्तिवान तर आहे, पण आम्ही त्याची उपासना फक्त शक्तीसाठी करायची का? बुद्धीसाठी सुद्धा त्याची उपासना केली गेली पाहिजे. तो बुद्धिवान आहे आणि नुसतीच शक्ती आणि बुद्धी नाही आहे, तर तो जितेंद्रिय पण आहे. आम्ही शक्तीची उपासना करतो, पण आमच्या जीभ आमची आवरली जाते का हो? कुठं स्टॉल दिसला की वडापाव खाता का नाही? मग हे आपल्या उपासनेचं योग्य आहे का? हे आपल्या उपासनेला योग्य नाही. जितेंद्रिय म्हणजे इंद्रिय सगळी आपली ओढली गेली पाहिजे, आत आली पाहिजे, आमच्या ताब्यात इंद्रिय पाहिजे, आम्ही इंद्रियांच्या ताब्यात असता कामा नये. हे मारुती आपल्याला दाखवतोय. त्याच्यानंतर त्याच्या बुद्धिमत्ता वरिष्ठम कसा होता, एकच सांगायचं म्हटलं तर अख्खा तास लागेल त्याच्यामध्ये, सगळं काय सांगत बसत नाही, पण एक प्रसंग सांगतो. हा रामाच्या अवतारामध्ये असणारा मारुती कृष्णावतारामध्ये सुद्धा आहे, कारण तो चिरंजीवी आहे. चिरंजीवी असल्यामुळे त्यांना काय, कृष्णानं काय योजना केली, ज्या वेळेला हे महाभारताचं युद्ध ठरलं त्यावेळेला मारुतीला बोलवलं. मारुतीला म्हणाले, तू ह्या रथाच्या वर ध्वजावर बस. अर्जुन बैसला रथी, कृष्ण सारथी, ध्वजावर बैसला मारुती.
मारुती.
वर बसलेला आहे. आता युद्धाची सगळी तयारी झालेली आहे. अर्जुनानं सांगितलं, कृष्णा म्हणाले मला जरा असं असं कर की मला कोणकोणाशी लढायचं सगळं दाखव, रथ मध्ये घेऊन चल. त्याप्रमाणे कृष्णाने रथ मध्ये नेला. अर्जुनानं बघितलं, हे माझे मामा काका आहेत, हे काय हे बा आहेत, हे गुरु आहेत, द्रोणाचार्य आहेत, भीष्माचार्य आहेत, हे आजोबा आहेत, यांच्या सगळ्यांच्याशी मी लढायचं. ह्या त्याला ते वाटलं म्हणून त्यांना सांगितलं, हातातलं धनुष्य ठेवलं आणि कृष्णा म्हणाला मी काय लढणार नाही. आता युद्धावर लढायच्या तयारीनं आलेल्याला पुन्हा तयार केलं पाहिजे. त्यावेळेला भगवंतानं 18 अध्याय गीता सांगितली. 18 अध्याय गीता ही भगवंतांनी अशी काव्यमय सांगितली असं नाही आहे. ही बद्ध करताना यांनी व्यास महर्षींनी ती ओवीबद्ध केलेली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ते केलं आणि केलं असताना ऐकायला कोणी कोणी गीता ऐकली, मग कोणी कोणी ऐकली गीता?
अर्जुनाला सांगितल्यामुळं अर्जुनानं ऐकली.
हो.
दूरदर्शनावरनं कोणी ऐकली?
संजय.
धृतराष्ट्रानं ऐकलेली आहे. संजयानं सांगितली आणि धृतराष्ट्रानं ऐकली, आणि एकानं ऐकली ती म्हणजे मारुतीनं ऐकली. कारण मारुती त्या ठिकाणी आहे, तो रथावर बसलेला आहे.
हो.
गीता सांगून झाली मात्र आणि टुणकन उडी मारून मारुती खाली उतरला आणि रथावरनं खाली उतरला आणि त्यांना कृष्णाचे पाय धरलेले आहेत. कृष्णाला काय कळेना, हा वरनं खाली का आला, मी तर सांगितलं वर बस म्हणून हा खाली का आला. त्यावेळेला मारुतीनं पहिल्यांदा कृष्णाला सांगितलं, देवा मला क्षमा करा आणि माझ्या चुकीचं काय शिक्षा आहे ते मला सांगा. देवाला काय कळेना, अरे काय झालंय काय झालंय काय म्हणून कृष्णानं विचारलं, भगवंतानं विचारलं. त्यावेळेला मारुतीनं म्हणाला, माझ्या हातून एक चूक झालेली आहे. कोणती चूक आहे? तर सांगणारा वक्ता हा खाली आहे आणि ऐकणारा मी मात्र वर बसलेला आहे. सांगणाऱ्यापेक्षा वक्त्यापेक्षा श्रोता हा कधी उच्चासनावर असू नये, हे त्यातनं जाता तत्व लक्षात घ्या. पण म्हणाला मी माझ्या हातनं तसा घडला, याला शिक्षा काय? भगवंतानं सांगितलं याला शिक्षा आहे, पुढचा जन्म पिशाच्याचा येतो. बघा, आपण कुठं जाऊन ऐकायला बसत असाल तर उंचासनावर बसू नका. त्याप्रमाणे मग म्हणाले, ह्या मारुती कृष्णाला विचारतोय, आता झालंय खरं, याला शाप काहीतरी सांग ना म्हणाला. त्यावेळेला भगवंतांना सांगितलं की तू जे काही ऐकलंयस त्याच्यावर भाष्य लिही. आणि मग मारुतीने त्या अवस्थेमध्ये, पिशाच्या अवस्थेमध्ये, तो काय पिशाच्या अवस्थेत जन्माला गेला नाही, कारण इकडं हा त्याला काय आहे, ब्रह्मचारी आणि चिरंजीवी अवतार असल्यामुळं त्यानं तिकडं अवतार घेतला नाही, पण या अवस्थेमध्ये पिशाच्या सारखं राहून त्यानं काय केलेलं आहे, गीतेवरचं भाष्य लिहिलेलं आहे. त्याला पैशाच भाष्य असं नाव आहे. आजही आपल्या सर्वांना ते उपलब्ध आहे. त्याचा अभ्यास करा, गीतेचा अभ्यास करायला. वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि. ब्रह्माद्यशेष पारंपरेण यावत् स्वगुरुपादांबुजं तावत् प्रणौमि. आत्ताच आम्हाला असं लक्षात आलं की पूर्णाहुती झाली ना, यज्ञाची पूर्णाहुती झालेली आहे. आता आपल्या सगळ्यांचं लक्ष हे महाप्रसादाकडे लागलेलं असणारच आहे. आणि पोटात मंद आणि कपाळाला गंध, उपयोग आहे का त्या गोष्टीचा? त्यामुळं मी जास्त काही आपल्या पुढं आता मांडत बसत नाही. जेवढं मांडेल तेवढं थोडं आहे, पण शेवटी तुमच्या पोटाकडं लक्षात गेलं पाहिजे. जर मन आपलं पोटाकडं लागलं तर कानाकडं लागत मग सांगून उपयोग काय त्या गोष्टीचा?
नाही.
तेवढ्याकरता म्हणून विषय असा आहे की या ठिकाणी महारुद्र स्वाहाकार झालेला आहे.
महारुद्र, रुद्र काय आहे? रुद्र ही देवता कशाची आहे? रुद्र रोदयती इति रुद्र, हा जो रडवतो त्याला रुद्र असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हा जो रुद्र आहे हा आपल्या कल्याणकारक गोष्टीचा कारकही आहे, म्हणजे आपल्याला मुक्ती देणारा रुद्रच आहे. दक्षिणामूर्ती ज्याला म्हटलेला आहे तो रुद्राचाच एक भाग आहे की जो रुद्र आपल्याला मुक्तीदाता होतो त्याला फक्त दक्षिणामूर्ती असं नाव दिलं गेलेलं आहे. या पद्धतीनं जर आपण विचार करायला लागला तर ह्या रुद्राचं काय काय आहे मला माहिती नाही. आणि रुद्राचं चमक आणि नमक दोन्हीचं हवन केलं की नाही काय मी त्यावेळेला नव्हतो त्याला माहिती नाही, पण ह्या दोन्हीचं हवन केलं गेलं असेल. हवन का करायचं मुळामध्ये हा विषय एक लक्षात घेण्यासारखा आहे की ज्या ज्या अग्नीच्या ज्वाला आहेत त्या ज्वाला असताना त्यामध्ये दिलेलं द्रव्य हे त्या देवतेला लगेच प्राप्त होतं, एवढ्याकरता हवन करायचं असतं. कसं हवन करायचं, कशाचं हवन करायचं, तर सूत्र असं सांगतं, यत जाप्यम तत् हवनीयम, ज्याचा जप झालेला आहे त्याचं हवन करावं लागतं. म्हणजे आधी हवनाच्या आधी त्या याचा जप करायला पाहिजे आणि मग हवन केलं पाहिजे. या ठिकाणी हवन कसं करावं याची काही मार्गदर्शक तत्व आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला दाखवलेली आहेत. कसं झालं हे मी बघायला नसल्यामुळे त्याबद्दल मी काही कॉमेंट्स करू शकत नाही, पण कसं व्हायला पाहिजे याच्याबद्दल मात्र सांगू शकतो की जे पुढच्या काळामध्ये तुम्हाला मार्गदर्शन ठरेल. यांचा स्वाहा, आता हे सगळे जे बसलेले स्वाहा करायला होते हे सगळे तुम्ही लोक होता ना तिथं, किती कुंडाचा केला? 11 कुंडाचा केला. आता यामध्ये हे कुंड जी घातली गेली ही कुंड कशी घातली गेली? त्या कुंडावर बसणाऱ्या लोकांच्या मापानं घातलं गेलं का? का जनरल एकाच मापानं सगळी कुंड घातली? ज्या कुंडावर जी व्यक्ती बसणार आहे त्याच्या हाताचं माप त्या कुंडासाठी असावं लागतं. ते कुंड आहे का स्थंडील आहे असा एक प्रकार आहे. काय आहे, कुंड आहे का स्थंडील आहे का? दोन्हीतलं अंतर माहिती नाही. कुंड हे जमिनीमध्ये खोदाई करून केलेलं असतं, त्याला योनी मार्गातील सगळं असतं, आणि स्थंडील हे जमिनीच्या वरच्यावर केलेलं असतं.
वरती.
म्हणजे स्थंडिलाचा विषय यांनी इथं घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा एक विषय असा येतो की सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असेल, ते जे करायचं हवन आहे त्याच्यामागे काय असावं लागतं. गीतेच्या 17व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात देवानं सांगितलेलं आहे, अश्रद्धया हुतं दत्तम तपस्तप्तं कृतं च यत् असद इत्युच्यते प्रोक्त असद इत्युच्यते न च तत् प्रेत्य नो इह. ते या ठिकाणी उपयोगाला येत नाही आणि पुढच्या लोकातही उपयोगाला येत नाही. कसं जे अश्रद्धपणानं केलेलं असतं ते.
अश्रद्धपणानं केलेलं हवन सगळं आपल्या उपयोगाला येतं. मग ते तसंच जातं का? त्याच्यातून काही निर्मिती होती का? नाही. अश्रद्धपणानं केलेल्या हवनात सुद्धा निर्मिती होणारच, पण ती निर्मितीचं जे फळ आहे ते फळ आपल्याला मिळत नाही, तर ते दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना त्याचं फळ प्राप्त होतं. अधर्मानं वागणाऱ्या लोकांना त्याचं फळ प्राप्त होतं आणि म्हणून अधर्माची वाढ होते. लक्षात घ्या. मग हे आता अश्रद्धेनं काय होतं आणि श्रद्धेनं काय होतं याची उदाहरणं आपल्याला बघणं आवश्यक आहे. या मारुतीरायांच्या बाबतीमध्ये श्रद्धेचं फळ एक कसं असतं हे दाखवताना असं केलेलं आहे की लंकेवर विजय प्राप्त करून प्रभू रामचंद्र हे आपल्या विमानातून सीतामाऊलींना घेऊन अयोध्येला आलेले आहेत. तोपर्यंत अयोध्येचं जे व्यवस्था बघणारं त्यांचं मंत्रिमंडळ होतं, त्या मंत्रिमंडळाने एक निर्णय करून ठेवलेला होता, ठराव करून ठेवलेला होता की तो ठराव फक्त रामाची मंजुरी घ्यायची आणि आपण करायचं. काय ठराव होता? विजयोत्सव करायचा. ह्या विजयोत्सव करण्याकरता त्यांनी ठराव केलेला होता. पण विजयोत्सव करायचा त्याच्यासाठी बजेटची सोय पाहिजे. ते बजेट कुठलं आणायचं, किती करायचं, त्याच्यासाठी रामचंद्रांच्याकडं हे सगळं मंत्रिमंडळ आलेलं आहे. रामचंद्रांनी त्यांना मंजुरी दिलेली आहे, खर्चाला मंजुरी दिलेली आहे. 4 दिवसाचा कार्यक्रम करायला ठरलेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी ही आमंत्रणं सगळ्या बाकीच्या राजांच्याकडे पाठवलेली आहेत आणि त्या त्या राजांच्या व्यवस्था एका मोठ्या मंडपामध्ये, जिथं ज्याला आपण सभागृह म्हणतो, त्यामध्ये केलेल्या आहेत. त्यांच्या त्यांच्या व्यवस्था म्हणजे जिथं त्याची त्याची जी काही पायरी आहे त्या पायरीप्रमाणे त्यांच्या व्यवस्था केलेल्या होत्या. दाराला चार बाजूला चार दारं होती, चार दारातनं आत सिंहासनाकडे येण्याचा रस्ता ठेवलेला होता. बाकीच्या बाजूने माणसं सगळे, बाकी सगळे राजे बसलेले होते. आणि यावेळेला ज्या दिवशी कार्यक्रम सुरू व्हायचा त्या दिवशी सकाळी सगळे राजे आपापल्या आसनावर येऊन बसलेले आहेत. त्याच वेळेला द्वारपालानं एक ललकारी दिली की विश्वामित्र गुरु येत आहेत. आता गुरु येत आहेत म्हटल्यानंतर सगळ्यांनी उठायला पाहिजे का नको? उठला का कोणी? आत्ता उठला का कोण? गुरु येताना नाही ना कोण उठलं, मग उठायला पाहिजे. त्यावेळेला असं झालं की बाकीचे सगळे राजे उभे राहिले आहेत, फक्त त्या रस्त्याच्या बाजूला एक राजा होता, तो बसलेला होता. त्याला ऐकायला गेलं नाही का? ऐकायला गेलेलं आहे. बाकीचे उभे राहिलेले त्याने बघितले.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती अनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. जय.
जय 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 जय. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची, उडवी दाणा दाण, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम.
सतगुरु जिनका नाम है, घट के भीतर धाम. सतगुरु जिनका नाम है, घट के भीतर.
आपला नाही श्रीराम जय राम जय राम
नमो नमः। जगदम्बरे नमो नमः।